रिपाई आठवले गटातर्फे रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सोलापुरात संविधान सन्मान मेळावा होणार आहे. या मेळाव्यात नामदार रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर येत्या रविवारी रिपाई आठवले गटातर्फे संविधान सन्मान मेळावा होणार आहे, अशी माहिती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी BR NEWS चॅनलशी बोलताना दिली आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून त्यांचं मार्गदर्शनही सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल, असंही ते म्हणाले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर रिपब्लिकन पक्ष शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने संविधान सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राम राजा सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या मेळाव्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून देशाचे नेते रामदासजी आठवले असतील. या मेळाव्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं संघटन बांधणी, रिपब्लिकन पक्षाची निवडणूक आयोगाकडे असलेली नोंदणी आणि येणाऱ्या विधानसभा, लोकसभा, महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका या संदर्भात मंथन होणार आहे. या कार्यक्रमासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाचे बालेकिल्ले असलेले अकरा तालुक्याचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा आघाडीचे कार्यकर्ते आणि रामदास आठवलेंना मानणारे, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानणारे आंबेडकरी चळवळीतील सर्व अनुयायी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मी या माध्यमाच्या द्वारे आपणाला करीत आहेत.
दरम्यान या संविधान सन्मान मेळाव्याची रिपाईतर्फे जय्यत तयारी करण्यात येत आहे.